नमस्कार मित्रांनो, gold rate today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक छोटासा डाटा टॅली करणार आहोत, ज्यामध्ये बावीस आणि चोवीस कॅरेटमध्ये होत जाणारे बदल मागच्या दहा दिवसातले मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येतं की छोटं म्हणजेच एक ग्राम सोन्याचे भाव कसे बदलले आणि आता आपल्याला घ्यायचे का थांबायचं, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी आज तुम्हाला मागच्या दहा दिवसातल्या डाटापासून देणार आहे. सुरुवात करूया मित्रांनो चोवीस जूनपासून. चोवीस जूनला बावीस कॅरेट सोनं होतं नऊ हजार पस्तीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोनं होतं नऊ हजार आठशे पंचावन्न रुपये. हेच भाव पंचवीस जूनला जे आहेत नऊ हजार सत्तर रुपये, बावीस कॅरेट सोनं पस्तीस रुपयानं वाढून चढलं आणि हेच भाव जे आहे तर चोवीस कॅरेटला नऊ हजार आठशे पंच्याण्णव रुपये, चाळीस रुपयांनी भाववाढ झालेली पाहायला भेटते. सव्वीस जूनला जैसे ते भाव होते. सत्तावीस जूनला मात्र आठ हजार नऊशे पंच्याऐंशी, याचाच अर्थ पंच्याऐंशी रुपयांनी सोनं स्वस्त झालं मागच्या टर्नपेक्षा. आणि बावीस कॅरेट त्यानंतर चोवीस कॅरेट नऊ हजार आठशे दोन रुपये, म्हणजेच मागच्या टर्नपेक्षा त्र्याण्णव रुपयांनी सोनं स्वस्त झालं. आता हे स्वस्त झालं. अठ्ठावीस जूनला बघा, अठ्ठावीस जून उघडताच आठ हजार नऊशे तीस बावीस कॅरेटचा भाव झाला आणि पंचावन्न रुपयानं सोनं परत उतरलं. तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव होता नऊ हजार सातशे बेचाळीस, म्हणजे साठ रुपयांनी सोनं जाग्यावर उतरलं. यानंतर मात्र एकोणतीस जून उघडला, एकोणतीस जूनला सोन्याचे भाव स्तब्ध राहिले. यानंतर तीस जून उघडला, तीस जूनला जे आहे सोनं आठ हजार नऊशे पंधरा बावीस कॅरेट होतं. याचाच अर्थ मागच्या भावापेक्षा पंधरा रुपयांनी परत उतरलं होतं सोनं. तर मात्र चोवीस कॅरेट नऊ हजार सातशे सव्वीस रुपयावर होतं, म्हणजेच सोळा रुपयांनी ते पण उतरलं. आता एक जुलै उघडला, एक जुलैला मात्र नऊ हजार वीस रुपये जे आहे बावीस कॅरेट शुद्ध सोनं झालं आणि आता बऱ्याच दिवसानंतर इथे सोन्यामध्ये वाढ झालेली पाहायला भेटते. हे प्लसमध्ये म्हणजेच एकशे पाच रुपयाची वाढ इथे पाहायला भेटते मागच्या भावापेक्षा. चोवीस कॅरेटमध्ये नऊ हजार आठशे चाळीस रुपये, तर इथेही एकशे चौदा रुपयाची एका ग्राममध्ये वाढ पाहायला भेटते. दोन जुलैला नऊ हजार पासष्ट रुपये, म्हणजेच पंचेचाळीस रुपयाच्या वाढनं बाजार उघडतात नऊ हजार पासष्ट रुपये सोनं झालं बावीस कॅरेट एक ग्राम. चोवीस कॅरेट एक ग्राम नऊ हजार आठशे चाळीस रुपये, म्हणजेच नऊ हजार आठशे एकोणनव्वद रुपये, म्हणजेच एकोणपन्नास रुपयांनी वाढल्याचं पाहायला भेटतं. यानंतर मात्र तीन जुलैला नऊ हजार एकशे पाच रुपये भाव झाला आणि चाळीस रुपयांनी परत सोनं वाढलं बावीस कॅरेट. आता चोवीस कॅरेटसुद्धा यासोबतच नऊ हजार नऊशे तेहतीस, म्हणजेच नऊ हजार आठशे एकोणनव्वदवरून नऊ हजार आठशे ते नऊ हजार नऊशे तेहतीस म्हणजे चौवेचाळीस रुपयांनी इथे सुद्धा वाढ आपल्याला चांगलीच पाहायला भेटते. आणि यानंतर मात्र चार जुलै उघडताच नऊ हजार पन्नास रुपये सोनं झालं. पन्नास रुपयाची इथे सुरुवातीपासून झालेल्या वाढीत घट झाली आणि आता पन्नास रुपयांनी सोनं उतरल्याचं लक्षात येतं. यानंतर मात्र चोवीस कॅरेट शुद्ध सोनं एक ग्राम सुद्धा नऊ हजार आठशे त्र्याहत्तर म्हणजेच कालच्या भावापेक्षा साठ रुपयाच्या घटीनं उतरलं. आणि आता पाच जुलैला जे आहे, पाच जुलैला नऊ हजार साठ रुपये म्हणजेच दहा रुपयांनी फक्त बावीस कॅरेट सोनं जे आहे वाढलं. आणि नऊ हजार आठशे त्र्याऐंशी चोवीस कॅरेटचा भाव आहे, हे सुद्धा दहा रुपयांनी वाढलं. आता विचार करूया आपण आपण मागच्या दहा दिवसाची टॅली जर केली समजा, तर मात्र एक चढता क्रम, दोन चढते क्रम, तीन चढते क्रम, चार चढते क्रम, पाच चढते क्रम, तर एक उतरता क्रम, दोन उतरते क्रम, तीन उतरते क्रम, चार उतरते क्रम, पाच, म्हणजे पाच दिवस सोनं स्वस्त झालं आणि पाच दिवस सोनं महागलं. अशा पद्धतीने सोन्यानं थोडंसं खेळवून ठेवलं. यावरून आपल्याला अंदाजा येऊ शकतो की सोन्याचे भाव फलक कसे खेळत आहेत. बाकी मित्रांनो, सोन्या चांदीच्या रोज अपडेटसाठी व्हिडिओला नक्की लाईक करा. उद्या ताज्या भावासकट भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.